नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहिजे आहे ब्रोकोली. ब्रोकोली म्हणजे फ्लावरसारखाच असतो, पण हे थोडं वेगळं असतं. बाहेरच्या प्रदेशात जास्त मिळायचं, पण आता आपल्या इकडे सुद्धा ब्रोकोली छान मिळते आणि त्यापासून आपल्याला एक पदार्थ बनवायचा आहे. ब्रोकोलीमध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं आणि फायबरही भरपूर प्रमाणात असतं. ते कॅन्सरसाठी सुद्धा छान मानलं जातं. ब्रोकोली खाण्याचे फायदे. पोट साफ नसेल होत तर नक्की करून पहा ही रेसिपी, नक्कीच तुमचं पोट साफ होण्यास मदत होईल. आणि ब्रोकोली म्हटलं का भाजी वगैरे बनवायला आवडत नाही खायला, म्हणून त्याच्यातला आपण दुसरा पदार्थ बनवणार आहे. तो काय आहे व्हिडिओ संपूर्ण पहा. आता ब्रोकोलीचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते आपल्याला स्वच्छ पाण्याने 2-3 धुवायचे आहेत आणि एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे. ब्रोकोलीमध्ये आपल्याला फायबर जास्त असल्यामुळे आपलं वजनही कमी होण्यास मदत होते आणि इतका भारी लागतो हा पदार्थ. तुम्ही मुलं तर नुसतं म्हणतात आम्हाला ब्रोकोलीचा सूप द्या. मैत्रिणींनो, बनवणार आहे ब्रोकोली सूप. त्यासाठी काय काय लागणार आहे व्हिडिओ संपूर्ण पहा. आता ब्रोकोली आपण कुकरमध्ये घातल्यानंतर एक ग्लासभर पाणी ओतायचं आहे. पाणी ओतल्यानंतर एक टॅमॅटो घालून घ्यायचा आहे कापून. लसणाच्या 10-12 पाकळ्या घालायच्या आहेत आणि कांदासुद्धा आपण कापून घेतलेले आहे, 2 मिरच्यासुद्धा कापून घेतलेल्या आहे, तेही घालून घ्यायचं आहे. असं सगळं घालून घेतल्यानंतर आपल्याला चवीनुसार थोडं आपण मीठही घालून घेऊ. म्हणजे मीठ घातल्यानंतर त्याची चव छानच लागते, कारण अळणी होता कामा नये. आता वर खाली करायचं आहे आणि मीठ आपलं सगळं व्यवस्थित लागलं जातं सगळीकडे. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि 2-3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. शिट्ट्या झाल्यानंतर पहा पटकन गळला जातो ब्रोकोली, कारण तो फ्लावरचाच भाऊ आहे, थोडा मिळता जुळता, पण फ्लावरपेक्षाही ह्याच्यामध्ये हाडं मजबूत करण्याची ताकद आहे. कारण कॅन्सर पेशंटसाठी ब्रोकोली ही खरंच वरदान आहे.
आता आपण कुकर खोलून घेतल्यानंतर चमच्याने थोडं मॅश केलं, पण मोठं मोठंच राहिलेलं आहे म्हणून थोडंसं आपण मिक्सरला फिरवणार आहोत. जास्त फिरवायचं नाही, फक्त चालू बंद मिक्सर करायचा आहे. अगदी बारीक आपल्याला पेस्ट करायची नाही. आता झालेलं आहे करून. त्याआधी मी आता गॅसवर टोप ठेवलेला आहे आणि त्याच्यात 2 चमचे एवढं तूप घातलेलं आहे. तूप घाला, बटर घाला, तुम्हाला काही आवडेल ते घाला. मैत्रिणी, कोणाकडं तूप नसेल किंवा बटरही नसेल तर तेलातसुद्धा हा पदार्थ चांगलाच होतो. आता आपण जिरं घालून घ्यायचं आहे फोडणीसाठी. नुसतं जिरंच घालायचं आहे. आता जिरं थोडं लाल झालं का त्याच्यात आपली ब्रोकोलीचं सूप ओतून घ्यायचं आहे मिक्सरला फिरवल्यानंतर आणि छान उकळी येस तोपर्यंत आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आपल्याला आणखीन पदार्थसुद्धा टाकायचे आहेत, त्याच्यात काय घालायचं आहे पहा. जास्त मसाले न वापरता फक्त 2 मिरची घातलेली आहे आणि कांदा लसूण भरपूर घातलेला आहे. आता हे घालायचे आपल्याला मिरपूड, तीसुद्धा अगदी 2 असं पूर्ण चमचाही न भरता थोडासा घालायचा आहे, 2-3 चिमूटभर म्हणा. आणि परत थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि उकळी काढून घ्यायची आहे. अजून एक पदार्थ घालायचा आहे आपल्याला, तो काय आहे ते सांगणार आहे, पण त्याआधी थोडीशी उकळी काढायची आहे. आता उकळी आल्यानंतर आपल्याला ओरिगॅनो घालायचा आहे. पास्ता ओरिगॅनो आहे, तुमच्याकडे नसेल तर मॅगी मसालासुद्धा घालू शकता आणि काहीही न घालता सुद्धा तेवढाच चांगला लागतो. 1 चमच्याभर घातलेला आहे ओरिगॅनो, पास्ता ओरिगॅनो आणि छान हलवून घ्यायचं आहे. परत एकदा उकळी काढून घ्यायची आहे. पहा मैत्रिणी, तुम्हाला आवडला तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या नातवंडाला तर हा सूप खूप आवडतो, तुम्हालाही आवडेल आणि भरपूर कॅल्शियम असलेला, प्रोटीन किंवा फायबर असलेला ब्रोकोली सूप नक्की करून पहा. आणि परत एकदा सांगते, तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा शेअर करा. त्यांना आवडलं तर एक कमेंट करायला सांगा आणि कमेंट केली तर सबस्क्राईबही करा.
माझे व्हिडिओ आवडतात का? तुम्ही कुठून पाहता? तुम्ही माझ्या रेसिपी करून पाहता का? हे सुद्धा कमेंटमध्ये कळवा. आता आपलं झालेलं आहे सूप. वरून बटर घाला, तूप घाला, काहीही घालून तुम्ही हे सूप खाऊ शकता. आणि तुम्हाला नसेल घालायचं तरीसुद्धा असंही खाऊ शकता. बाय मैत्रिणींनो, भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत आपला ब्रोकोली सूपचा स्वाद घ्या आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कसा वाटला. तुम्हाला जर डाएटसाठी करायचं असलं तर नुसतं हे सूप जरी प्यायलात 2 वाट्या तरीसुद्धा तुम्हाला भूक लागणार नाही, कारण त्याच्यामध्ये सगळंच आपलं आहे. त्यासाठी आपल्याला भूक लागत नाही आणि आपलं वजनही कमी होतं. बाय मैत्रिणींनो, भेटूया रेसिपीमध्ये.